नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण रोज देवपूजा करतो. देवपूजा करताना सर्वात आधी आपण दिवा लावतो, कारण देवपूजा ही दिव्याशिवाय अपूर्ण आहे. जर आपण दिवा लावला नाही तर आपण जी काही पूजा करतो ती सर्व पूजा आपली आपल्या भगवंतापर्यंत पोचत नाही. म्हणून दिवा लावावा. दिवा लावल्याने पूजा आपली भगवंतापर्यंत पोहोचवण्याचे कार्य हे आपलं दिव्यामार्फत होत असतं. म्हणून देवपूजा करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा लावायचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवा लावण्याचा विशेष असं काही नियम जाणून घेणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण हेच जाणून घेणार आहोत की तेलाचा किंवा तुपाचा दिवा केव्हा आणि कसा कधी लावायचा. दिवा अशा पद्धतीने लावावा, त्यामुळे आपल्याला यशाची प्राप्ती होईल. तसेच कुबेर निरंजन दिवा आपण कसा व कुठे लावावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या दिव्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल. घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. दिवा लावण्यापूर्वी घरात काही गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणे आवश्यक आहे. आपण देवघरातील दिवा लावण्यापूर्वी तो स्वच्छ घासून स्वच्छ करूनच दिवा लावावा. हा दिवा कधी तुटलेला फुटलेला तसेच दिवा तेलकट गळणारा असू नये. काही घरात दिव्यावरून तेल ओघळतं आणि तसाच तो दिवा लावला जातो. अशामुळे देव आपल्यावर कधीच प्रसन्न होणार नाही, कारण जिथे स्वच्छता असते अशाच ठिकाणी भगवंताचा वास असतो. म्हणून आपण नेहमी घरामध्ये दोन दिवे ठेवावे आणि तो आपण घासून पुसून स्वच्छ ठेवावा. काही घरात तुपाचा दिवा लावला जातो तर काहींच्या घरामध्ये तेलाचा दिवा लावला जातो, तर काही घरांमध्ये दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात. काही घरात दिवा हा सुख समृद्धीसाठी लावतात, तर काही ठिकाणी घरातील अडचणी दूर व्हाव्यात म्हणून दिवा लावला जातो. ज्यांच्याकडे गाईचं शुद्ध तूप असेल त्यांनी तर दररोज शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावावा. परंतु काही घरात तेलाचा दिवा लावणे पसंत करतात. ज्या व्यक्तीच्या घरी गाईचं तूप काढलं जातं त्यांनी असा दिवा अवश्य लावावा, शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे अनेक फायदे आहेत. तुपाचा दिवा व तेलाचा दिवा असे दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात, परंतु कोणता दिवा कोणत्या दिशेला लावावा हे माहीत नसतं. या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपली देवपूजा लाभदायक किंवा नुकसानदायक पण ठरू शकते. तुपाचा दिवा नेहमी आपण आपल्या उजव्या बाजूला म्हणजेच आपण देवघराच्या डाव्या बाजूला लावावा, तर तेलाचा दिवा आपण नेहमी आपल्या डाव्या बाजूला म्हणजेच देवघराच्या उजव्या बाजूला लावावा.
दिव्याची वात देखील कोणत्या दिशेला पाहिजे हे देखील माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे. आपण देवघरात दिवा लावतो त्यावेळी दिव्याची वात पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी. दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला वात असू नये. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण तेल व तूप एकत्र करून असा एक दिवा कधीही लावू नये. तुपाचा आणि तेलाचा असे वेगळे वेगळे दिवे लावू शकतात, पण तेल आणि तूप एकत्र करून कधीही दिवा लावू नये. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर त्यात तुम्ही तूप टाकू नये. नोकरीमध्ये अडचणी असतील किंवा तुमच्या काही इच्छांची पूर्तता होत नसेल तर आपण दररोज शुद्ध तुपाचा दिवा लावावा. मात्र आपण त्यातील वात जी लावत आहोत ती आपण लाल रंगाची असावी. श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीच्या फोटोसमोर असा दिवा लावावा. यामुळे सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतात आणि तसेच आपल्याला धनलाभ देखील होतो. जर तुमच्या घरावर कोणतं मोठं संकट आलं असेल किंवा तुम्हाला कशाची भीती वाटत असेल तर अशा वेळी आपण हनुमानाच्या मंदिरात हनुमानासमोर दररोज लाल रंगाच्या वातीचा दिवा लावायचा आणि त्याच्या चमेलीच्या तेलाचा तीन मुखी दिवा आपण लावावा. त्यामुळे आपल्यावर हनुमान देवाची कृपा होते आणि आपली भीती आणि आपलं कष्ट दुःख दूर होतात. हा उपाय तुम्ही हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करू शकता. तेलाचा दिवा आपण लावत असाल तर आपण राईचं तेल किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा, त्यामुळे आपल्याला शुभ फल प्राप्त होते. तसे तर आपण रोज दिवा लावतो, मात्र लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कुबेर निरंजन लावावे. हा दिवा थोडा बसका व गोल असतो आणि याच्या पुढे जो वातीचा जो आकार असतो तो चोचीसारखा शेप त्याला असतो. हा दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणत्याही प्रकारचा लावू शकतो. हा दिवा लावल्यानंतर आपण त्यात एखादी लवंग किंवा एखादी काळी तीळ व तांदूळ किंवा एक फुलाची पाकळी यापैकी आपण कोणतीही एक वस्तू आपण त्या दिव्यामध्ये टाकावी. असा दिवा लावल्याने आपल्याला धनसंपत्तीची प्राप्ती होते. काहीही न टाकता आपण हा दिवा लावू नये. हा दिवा लावताना आपण तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये. त्याआधी त्यावर आपण दिवा लावण्याआधी त्याला थोडंसं तांदूळ ठेवून आणि मग त्या तांदूळावर अक्षदांवर हा दिवा ठेवावा आणि मग हा दिवा लावावा. हा दिवा धनप्राप्ती करून देणार आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. तरी अशा प्रकारे आपण संध्याकाळी दिवा प्रज्वलित केला तर नक्कीच यश प्राप्ती होईल, घरात सुख प्राप्त होईल, घरात सदैव लक्ष्मी माता स्थिर राहील, पैसा येत राहील. भगवान श्री कुबेर देव यांची कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतील. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.